Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या सहाशे वीस वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला माहितीच असेल. सो त्या त्याची फॉर्म फिल करण्याची डेट आणि त्या त्या रिगार्डिंग कोणते डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. तसेच पहा, अकॅडमीमध्ये अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिन यानिमित्त ऑफर सुरू आहे. सो अंगणवाडी मुख्य सेविका असेल किंवा A N M, J N M, SET, NET, TET यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही परचेस करू शकताय टू थाउजंड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर इतकी असणार आहे. सो जर तुम्ही या सगळ्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. सो ही बॅच जी असणार आहे ती तुम्हाला टू थाउजंड रुपीजमध्ये मिळणार आहे. बॅच जी आहे ती तुम्हाला टू थाउजंड रुपीजमध्ये मिळणार आहे आणि व्हॅलिडिटी त्याची वन इयर इतकी असणार आहे. सो तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. सो आता पहा, तुम्हाला माहित असेल की या सहाशे वीस वेकन्सीजमध्ये A N M, J N M ची वेकन्सीज आहे, स्वच्छ स्वच्छता निरीक्षक, एम पी डब्ल्यू, तसेच औषध निर्माण अधिकारी या सगळ्या पोस्टसाठी या वॅकन्सीज आलेल्या आहेत. सो या रिगार्डिंग पहा, जी काही फॉर्म फिलिंग फिलिंगची लास्ट डेट असणार आहे ती इलेव्हन्थ ऑफ मे ही असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. काही दिवस आता एखाद वीक राहिलेला आहे. सो शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका. तुम्ही जे फॉर्म्स आहेत ते लवकरात लवकर फिल फिल करून घ्या आणि फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला तुमचं टेन्थचं ट्वेल्थचं जे सर्टिफिकेट आहे ते रिक्वायर्ड असणार आहे. तसेच जर तुमचे ए एन एम किंवा जे एन एमचे कोर्स झालेले असतील तर त्याचे देखील सर्टिफिकेट्स तुम्हाला लागणार आहे. तुमचे एक्सपिरियन्स त्या पर्टिक्युलर पोस्टसाठी जर एक्सपिरियन्स रिक्वायर्ड असेल तर त्याचे देखील सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. कास्टमधून अप्लाय करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी हे देखील तुम्हाला ते फॉर्म फिलिंगसाठी रिक्वायर्ड असणार आहे. तसेच महाराष्ट्राचे रहिवासी असण्या असणार असण्यासाठी जे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते देखील तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी लागणार आहे. सो हे सगळे जे डॉक्युमेंट्स असणार आहेत आणि तुमचा फोटो, हे सगळे जे डॉक्युमेंट्स असणार आहेत हे तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहेत. त्याच्यामुळे इलेव्हन्थ ऑफ मेच्या आधी तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत. पहा, सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की A N M J N एमसाठी तुमचा सिलेबस काय असणार आहे आणि त्यामधले कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि या सगळ्या एक्झाम्स ज्या असणार आहेत तो त्यामध्ये कशा टाईपचा तुमचा सिलेबस असणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला प्रिपरेशन करणार आहे, ही याच्या यावरती जी इन्फॉर्मेशन असणार आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुमची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट कधी आहे आणि त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहेत. ठीक. सो नंतर पहा, अकॅडमीमध्ये जे नवी मुंबई महानगरपालिका, आत्ताच आपण पाहिलं की नवी मुंबई महानगरपालिके पालिकामध्ये जे काही फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे ती इलेव्हन्थ ऑफ मे आहे. सो आणि जे वॅकन्सीज आहेत ते A N M, J N M, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक यासाठी आहेत. सो यासाठी या सगळ्या बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्या रिगार्डिंग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करू शकताय, कारण सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. यापैकी कोणतीही बॅच जी आहे तुम्ही नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये परचेस करू शकताय, म्हणजेच नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बॅच मिळणार आहे आणि व्हॅलिडिटी मात्र त्याची थ्री मंथ्स एवढी असणार आहे. पण ही ऑफर लिमिटेड असणार आहे फिफ्थ ऑफ मे म्हणजे पाच मे पर्यंत. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. पर्टिक्युलरली नवी मुंबई महानगरपालिकेसाठी या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. सो बघा, या रिगार्डिंग तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. सो आणि पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी देखील बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली. सो जर तुम्ही बॅच परचेस करणार असाल तर आणि दिलेल्यापैकी कोणतीही बॅच जरी तुम्ही परचेस केली तरी त्यामध्ये देखील तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.